ग्रामीण भागातील जिद्द आणि मेहनतीच्या जोरावर अशक्य गोष्टीही शक्य होतात, हे शहापूर तालुक्यातील शेरेगावच्या ओमकार तारमळे यांनी सिद्ध करून दाखवले. जगातील सर्वात लोकप्रिय क्रिकेट लीग असलेल्या I P L दोन हजार सव्वीससाठी ओमकारची सनरायझर्स हैदराबाद संघात निवड झाली असून त्याच्यावर तीस लाख रुपयांची बोली लावण्यात आली आहे. एका सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील मुलाने थेट I P एलच्या मैदानात मारलेली ही झेप संपूर्ण जिल्ह्यासाठी अभिमानाची बाब ठरली आहे. वडिलांचे कष्ट आणि जिद्दीचा प्रवास ओमकारचे वडील तुकाराम तारमळे हे पेशाने शेतकरी आहेत. घरची परिस्थिती बेताची असतानाही त्यांनी ओमकारच्या स्वप्नाआड कधीही अडथळा येऊ दिला नाही. विशेष म्हणजे ओमकारला सरावासाठी आणि प्रशिक्षणासाठी बाहेर पाठवण्यासाठी वडिलांनी महिला बचत गटाकडून तीन लाख रुपयांचे कर्ज काढले. वडिलांनी घेतलेले हे कष्ट आणि दाखवलेला विश्वास आज सार्थ ठरलाय. निवडीचा रंजक किस्सा हैदराबाद संघाने घेतलेल्या ट्रायल्स दरम्यान ओमकारला दुखापत झाली होती, त्यामुळे तो केवळ दोनच षटके टाकू शकला. मात्र त्या दोन षटकात त्याने टाकलेला एकशे चाळीस एकशे पंचेचाळीस किमी प्रति तास वेग आणि अचूक टप्पा पाहून हैदराबादचे प्रशिक्षक आणि माजी वेगवान गोलंदाज वरुण ॲरॉन प्रभावित झाले. त्यांनी दिलेल्या शिफारसीमुळेच आज ओमकारची ऑरेंज आर्मीमध्ये वर्णी लागली आहे. हा प्रवास सोपा नसून वडिलांनी आणि गावाने दिलेल्या पाठिंब्यामुळेच इथपर्यंत पोहोचू शकलोय. I P एलमध्ये उत्तम कामगिरी करून देशाचे नाव उज्ज्वल करणे हेच माझे ध्येय आहे. ओमकार तारमळेच्या या यशामुळे शेरे गावात आणि संपूर्ण शहापूर तालुक्यात आनंदाचे वातावरण असून फटाक्याच्या आतिषबाजीने मिरवणुकांनी त्याचे स्वागत करण्यात येते. शेतकऱ्याच्या पोराने शून्यातून विश्व निर्माण करत थेट I P एलमध्ये मैदान गाठल्याने त्याच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होतोय.